जय शिवराय मित्रांनो, काल राज्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका यांचं मतदान पार पडलं. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये कोण जिंकणार कोण हारणार याची जोरदार चर्चा चालू होती. काही दिवसांपूर्वी राज्याचे लाडके नेते महाराष्ट्राचे दादा अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं होतं. त्यातून सावरतो न सावरतो त्यातच निवडणुकांचं वारं वाहत असताना अनेक पक्ष आपला पक्ष जिंकावा यासाठी प्रयत्न करत होते. त्यामध्ये भाजपा, शिंदे गट, शिवसेना ठाकरे, राष्ट्रवादी दोन्ही यामध्ये आपले आपले प्रयत्न करत असताना सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी सुमित्राताईंना शपथ घ्यायला लावली आणि राज्याचं राजकारण पुन्हा एकदा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काय होणार याकडे लक्ष लागलेलं असताना एक महत्त्वाचा सर्वे आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील हा सर्वे अजितदादा हे पुण्याचेच नव्हे तर महाराष्ट्राचे खरे दादा आहेत हे सांगून जातं. आपण पुणे जि पुणे जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस याचा अतिशय महत्त्वाचा सर्वे घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्रात कोणता पक्ष काय होईल आणि कोणता जिंकेल हे तर उद्याच कळेल, परंतु हा अतिशय महत्त्वाचा सर्वे आपण बघणार आहोत की पुणे जिल्ह्यात कोणता पक्ष ठरणार एक नंबर. पुणे स्थित वेदांता अनालिटिक्सच्या निवडणूक पूर्व सर्वेक्षणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची हा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. कोणाला किती जागा जिंकणार हे सुद्धा आपण यामध्ये बघणार आहोत. पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यात पुणे स्थित वेदांता ॲनालिटिक्सने केलेल्या सर्वेनुसार भाजपाला यामध्ये धक्का बसलेला आहे. राज्यात भाजपा एक नंबरवर जरी असेल तरी पुणे जिल्ह्यात मात्र अजितदादांनी भाजपाला मागे टाकलेलं आहे. पुणे जिल्ह्यात एक हाती सत्ता राष्ट्रवादीची या सर्वेमध्ये दाखवत आहेत. पुणे व पिंपरी चिंचवड या महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणावे तेवढे यश मिळाले नसले तरी ग्रामीण पुण्यामध्ये दादांना सहानुभूती आणि त्यांनी केलेल्या कामावर, उमेदवारांवर विश्वास ठेवून मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पसंती दिली आहे आणि भाजपाला दे धक्का म्हणत मोठा धक्का दिलेला आहे. फडणवीस यांची जी काही अपेक्षा होती की पुणे जिल्ह्यात भाजपा एक नंबरवर राहावा, परंतु त्यांनासुद्धा मोठा धक्का बसलेला असून अजितदादा यांची कामं तसेच जी काही आताची सहानुभूती यामुळे अजित पवार यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळतील ते आपण बघूया. एकूण जागा आहेत त्र्याहत्तर. त्र्याहत्तरमध्ये पहिला पक्ष आपण बघणार आहोत काँग्रेस I. Congress आयला यामध्ये एक जागा मिळताना दिसत आहे.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पक्ष आहे शिवसेना ठाकरे गट. शिवसेना ठाकरे गट सात जागांवर चांगली मजल मारताना दिसत आहे. शिंदे गटापेक्षा जास्त जागा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळताना दिसत आहेत. त्यानंतर आहे शिंदे गट. शिंदे गटाच्या पाच जागा म्हणजे ठाकरेंपेक्षा अतिशय कमी जागा शिंदे गटाच्या येताना यामध्ये दिसत आहेत. त्यानंतर दुसरा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांना कमी यश मिळालं आहे, त्यांच्या एक जागा या सर्वेमध्ये दिसत आहेत. त्यानंतर दुसरा पक्ष आहे भाजपा. भाजपासुद्धा यामध्ये कमी होताना दिसत आहे. भाजपा अकरा जागांवरती म्हणजे तेरा तालुक्यातून फक्त अकरा जागांवर भाजपा पुणे जिल्ह्यात मजल मारताना दिसत आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा आणि सर्वात मोठा पक्ष त्र्याहत्तर जागांपैकी अठ्ठेचाळीस जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे अजितदादा यांना अठ्ठेचाळीस जागा मिळताना दिसत आहेत. अजितदादांची जी इच्छा होती की पुणे जिल्हा परिषदवर पुन्हा एकदा आपलं वर्चस्व असावं आणि ते या सर्वेमध्ये दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अठ्ठेचाळीस जागांवरती मजल मारून सर्वात मोठा पक्ष आणि एक हाती सत्ता पुणे जिल्ह्यावरती येताना दिसत आहे. त्यामुळे जे काही जनतेने अजितदादा यांना मत देऊन त्यांना एक प्रकारे श्रद्धांजलीच अर्पण केलेली आहे. त्यामुळे पुढील होणारा विकास हा पवार कुटुंबानेच करावा अशी जनतेची इच्छा दिसते. म्हणूनच अजितदादांना भरभरून मतं जनतेने दिलेली दिसत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भाजपाच्या पुढे जाऊन राज्यात आणि देशात एक नंबरवर येईल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कामाचा माणूस अजितदादा पवार हे गेल्यानंतर जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला भरभरून मतं दिलेली यामध्ये दिसत आहेत. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळातसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्वात मोठा पक्ष होईल का? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करून पुणे जिल्ह्यात नेमक्या कोणाच्या किती जागा येतील याविषयी नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.